नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत. राज्यात काही भागात आज सकाळपासूनच जोरदार पाऊस झाला, तर अनेक भागात पावसाची भरभरून सुरुवात होती. हवामान विभागाने पुढील तीन दिवस राज्यातील काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे आणि सातारा या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तर पालघर, ठाणे, कोल्हापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, अकोला, अमरावती या जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट दिला आहे. तर विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात इतर जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. उद्या रायगड, पुणे आणि सातारा या जिल्ह्यांत काही ठिकाणी जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. तर रत्नागिरी, पालघर, ठाणे आणि नाशिक या जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला असून कोल्हापूर, नगर, धुळे, नंदुरबार तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे.
मस्त झाले पाऊस.